बघा कसं धावत निघलं, एकदम डेंजर धावत निघलं. बाबा, दम लागला लय बेकार जमलंय. हे बघा, काल भैरवला मी दारू घेतो, तिघांनी एकच बॉटल घेतो बरा. बघा. चला आता जाऊ.
चलिए ओ दादा, मोबाइल, hello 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 hello, चलिए मोबाइल बंद कर लो मोबाइल और आगे बढ़ जाओ.
चला चला.
हेलो हेलो.
शास्त्री जी.
हाँ, शास्त्री जी बात कर रहे हैं? हाँ, बोलो. सर, कल दर्शन होएगा? मुंबई से बात कर रहे हैं.
मुंबई से?
हाँ.
सुबह के टाइम में होगा दर्शन, 8-9 बजे.
सुबह?
हाँ, भीड़ रहेगी कल महाशिवरात्रि. कितने पैसे?
तर नमस्कार. तर आता चाललो आम्ही उज्जैनला. रात्रीचं वाजलं ना 9:30. आता आम्ही निघणार आहेत 9:30ला. रात्रभर गाडी चालून उज्जैनला पोहोचायचं आहे. 900 किलोमीटर आहे. बघ किती टाइम लागतंय. त्या दिवशी सारखीच नाईट आहे आता चालू. पहिल्यांदा जी रूम घेतले ते ते दिवस आम्हाला रूम नव्हती भेटली प्रयागराजला. आता रूम भेटलेली, मस्त झोप बीप झाले सगळ्यांची. आज दर्शन वर्शन घेतलं आहे. आता निघतो आम्ही उज्जैन. चला, भेटू तिकडं आता रात्री. आज ट्रॅव्हलिंग आहे तर ट्रॅव्हलिंगचीच व्हिडिओ फक्त आणि उज्जैनची व्हिडिओ. तिथं काय करतात त्या सगळं दाखवतो. बस, चला भेटू आपण नंतर. हॉटेलला थांबलेलो आम्ही. या मामाचा मित्रच होता तो, पैसे पण नव्हता घेतला, पण भाईने ऑनलाईन पाठवलं ना त्याला. हे बघा, मस्त नवीनच रूम आहेत, एकदम भारी. निघतो आम्ही इथून. सगळे काढल्या बॅगी बिगी. आता झालेलं आहे सकाळ. मस्तपैकी धुका विका पारला आहे थोडा थोडा. किती वाजलं बघा, 6:30. 7 तास ट्रॅव्हलिंग केले आणि 450 किलोमीटर कापलाय. लय भारी वाटते सकाळ सकाळ. चला बसा, चला तू पुढे बस, पुढे बस.
झोप लागली.
आता भोपालमध्ये मॉलमध्ये घुसल्या कुठल्या तरी मॅगडी आहे म्हणून, बाकी दुसरी काही काय भेटला ना मॅगडी, मॉलमध्येच भेटतात. आता फिरता फिरता म्हणून जाता वरती. आता मॅगडीचा घालून वाजलं किती म्हणजे 1 वाजला. रात्री 10:30 वाजल्यापासून चालू केलं आम्ही ड्रायव्हिंग, कंटिन्यू चालू आहे आमची. एक झोपला का एक चालवते, दुसरा झोपला का दुसरा चालवते. बघा चालता पुढे मस्त मॉल आहे. चाललं बघा. दबाके ऑर्डर आलेली आहे चौघांची. जवळजवळ जेवणच होणार आहे आमचा. एवढा मोठं बर्गर मागवलं.
कलर आणि कपडा शोधता. आमच्या बॅगा राहिल्या आणि दुसरे गाडीन. टी शर्ट घेतली बाईनी.
टी शर्ट घेतली. माझी टी शर्ट दुसऱ्या गाडीत राहिली, चुकून राहिली, मी मुद्दाम नाही ठेवली.
हा. तुझी काहीच चुकी नाही त्यांना.
महादेव, बाबा ने खुद बुलाया आपको.
ते म्हणजे माझं लय भारी वाटली, कशी शांत झाली बोलतात.
हाँ, एकदम शांत, गोड गोड.
हाँ.
एकदम गोड बोलो.
गोड बोलतात.
यो बघ पान.
हमें भी अच्छा नहीं लगता है कि आप वापस जाओगे, आपका दर्शन नहीं होगा. ठीक है, बाबा ने बुलाया, कर देंगे.
हे पण तो बोलला शब्द त्यांनी पुरा केला हो.
पुरा केला, पुरा केला.
तो आपल्या इकडे आला ना, त्याला फिरवू तिकडे गाडेश्वरला. Hello hello.
Shastri दी.
हाँ, शास्त्री जी बात कर रहे हैं?
हाँ, बोलो.
सर, कल दर्शन होएगा? मुंबई से बात कर रहे हैं.
मुंबई से?
हाँ.
सुबह के टाइम में होगा दर्शन, 8-9 बजे.
सुबह?
हाँ, भीड़ रहेगी कल महाशिवरात्रि. कितने पैसे?
कितना रुपए?
वीआईपी बंद है सर. कितना?
एक मिनट, हाँ. पप्पा से बात करो.
हॅलो. वीआईपी बंद है.
मस्तपैकी रूम घेतलेली आहे. मस्त 8-9 जणांसाठी बरीच आहे. 9 जण झोपतील इथं. लय भारी रूम आहे. आणि सगळा पसारा काढला. आता जायचा मला मंदिरात. आणि एक गाडी राहिली आमची मागं. त्यांचं असं सीन झालं, ते रात्री झोपलेलं 5 तास, ते राहिलं मागं ना. आम्ही आता इथं चौघं झालो, चौघांचं सामान आहे. चला तर आता वाजल्यानं 7:30. आम्ही आता आंघोळ विंघोळ केली, आता चाललो मंदिरात. पासमध्ये डायरेक्ट दर्शन घ्यायचं. आता 8 वाजेपर्यंत आहे तो, अर्धा तास आहे आमच्याकडे. लय घाई घाई चालू नाही बघा. तर रिक्षा किंवा फोर व्हीलर घेऊनच जातो. आजच दर्शन घ्यायचं, उद्या महाशिवरात्री आहे, मग डेंजर काम आहे. बघा. हॉटेल आमचं तिकडे वरती आहे. हा, रिक्षात बसून चालले आहो. यो बघा कसा बसलाय, फलीव फलीव. बघा, उज्जैन मंदिर, जय महाकाल. 7 वाजून 42 मिनिटं झालं ना, यांची घाई झाली आता. पास 8ला बंद होता, 18 मिनिटं बाकी आहेत, म्हणून घाई घाई झालं आणि दमलो आहे पास पास आला. बघा, गर्दी कमी आहे, जास्त नाही गर्दी. हा, मंदिर समोर आहे. चला जाऊया तिथं आता, दाखवतो नंतर तुम्हाला. आतमधीन पण आहे वाटतं फोन चालू. चला. पास काढायला गेलं ना तिथं चौघांचं आणि तिघं जण आता मागशी, त्यांचं पण त्यांना टाइम लागेल अजून. गर्दी काय एवढी वाटत नाही. हे बघा, मस्त वाटतं.
मंदिर ते साईडला आहे, राईट साईडला. पास भेटलेला आहे. पासची एंट्री इथूनच आहे, समोरची. जायचं आता मग तिघांनाच. तो ना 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 हा.
मी बी जाणार आहे आतमध्ये दर्शनाला पाय.
हो, आणि ते येणार मागची चौघ. चला बघा, मंदिरात पोचला होता. हे पोचले आणि ते साईडला आणि मी राहिले हे साईडला. मग तिथं आहे पिंड आहे महादेवाची, महाकालेश्वर. फुल गर्दी वाढले. ए थांबा तुम्ही इथं दादा, आलोच फिरून. हे बघा, समोर मंदिर आहे ना, स्क्रीनवर दिसतंय मूर्ती बघा. महादेवाची पिंड दिसते. फुल लागता बघ तुझा. हे बघा, परत लाईन लागली मला. 500 लाईन इकडे वेगळी आहे, तिथून डायरेक्ट लाईन होती. आता 500 लाईन लागल्या, तिघं पण आहे. लाईनीत थांबलो आता परत दुसरे दुसरे इथं आल्यावर डायरेक्ट समोर आहे. आता खालून परत पहिली लाईन. चला, दर्शन झालेलं आहे, आता निघता आम्ही इथून बाहेर. लय गर्दी वाढली मध्ये. फास्ट होतं दर्शन लागल्यानंतर तसं पण बिना पासचा पण. चला तर आता अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे. आता निघतो आम्ही बाहेर. बाहेर जायला पण फुल गर्दी आहे. ही लाईनचे लाईन लागली आणि महाशिवरात्रीची तयारी आहे सगळी. हे बघा, सगळा सजवताना मस्त पैकी फुलांची सजावट चालू आहे. फुल. आता इथून वरती चाललो आम्ही. हे बघा, ह्यो मस्त पैकी मंदिर सजवलेलं आहे, ओंकारेश्वर मंदिर. लय भारी वाटतंय. सजावट चालू आहे सगळी, उद्याची तयारी. बघा, फुल लाइटिंग लावले. मंदिराचा परिसर लय भारी वाटतंय बघायला. बघा. तिथं पण बघा किती भारी वाटतंय. सगळं मंदिर सजवलं लाइटिंग मध्ये.
बघा, प्रसाद घेतलाय. आता चाललो आम्ही बाहेर. हे बघा, दोन दोन पॅकेटच घेतलं, जास्त नाही घेतलं. लाडू आहेत लाडू. म्हणजे मंदिर बघा किती भारी वाटतं इथं, लईच भारी वाटतं. आणि इथं लाडू भेटतात मंदिराच्या बाजूलाच. मग आमची माणसं लय फास्ट पालात आम्ही. चला जाऊ आता. हे बघा, निघलेले आहेत आता, बॉईज निघाले आहेत. कुठं? काल भैरवला. काल भैरवला कसं चेपून निघलं बघा इथं.
प्रसाद घेऊन आलोय.
हा, चला.
हॉटेलची पहिले गाडीची चावी ठेव.
हे बघा, काल भैरवला मी दारू घेतो. तिघांनी एकच बॉटल घेतो बरा. चला आता जाऊ. बघा कसं धावत निघलं, एकदम डेंजर धावत निघलं बाबा. दम लागला लय बेकार दमलंय. फायनली आम्ही पोहोचलो. बेकार दमल्या, अजून धावतो बाबा, लय बेकार काम. बघा, पोरा आली काल भैरवला. लय बेकार दमली पोरा, लय धावले, लय धावले बाबा. हे बघा, लय बेकार दमले, लय बेकार बाबा. हे बघा, चला आतमध्ये दिसत नाही, दिसत तर पण थांबू ना म्हणून.
चलो भाई, दर्शन करने जाओ भैया. चलिए ओ दादा, मोबाइल हो, hello.
चलो जा रहे.
Hello hello hello, mobile बंद कर लो मोबाइल और आगे बढ़ जाओ.
चला चला, झालेला आहे मस्त व्हिडिओ आलेली आहे. चला आता निघतो आम्ही बाहेर. तो अजून अजून पाय पडतोय तो. बंद करायचा टाइम झाला त्यांचा. किती वाजलं?
चलो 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 नीचे.
9 वाजून 18 मिनटं, 12 मिनिटां बंद होईल मंदिर. चला, आपला झाला एक नंबर काम तिघांचा. तर निघतो आम्ही बाहेर. आता जातो आम्ही रूमवरती. तर रूमवरती गेल्यावर भेटू. आता जेवाचा बाकी आहे. चला भेटू आता नंतर. ती लावलेली आहेत आता मॅचेस. मग आता थोड्या वेळाने झोपणार आम्ही. मग पसारा आमचा सगळा तसाच पडलेला आहे. आता भेटू आपण उद्या. विकेट पडलेली आहे कोणाची तरी. हे बघा.